निफाड तालुक्यातील शिरसगाव येथे विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पिंजऱ्यामध्ये पकडण्यात यश आलंय. निफाड तालुक्यातील शिरसगाव येथील संदीप भाऊराव सोनवणे यांचा गट नंबर तीनशे एकोणपन्नास मधील शेतातील विहीर आहे. रविवार दिनांक पंचवीस रोजी सकाळी बिबट्या विहिरीत पडल्याचं लक्षात आल्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांनी लगेचच वन विभाग यांच्याशी संपर्क साधलाय. चांदवड येथील सहाय्यक वनरक्षक आणि येवला येथील वनपरिक्षेत्र अधिकारी शिवाजी सहाणे, अक्षय म्हात्रे हे घटनास्थळी दाखल झाल्यानंतर बिबट्या विहिरीत पडल्याचं बघितल्यावर बिबट्या एका लोखंडी अँगलच्या सहाय्याने आधार घेत त्यावर बसला होता. आधुनिक बचाव पथकाचे आणि एस आर एस फाउंडेशनचे अभ्यासक आणि सर्व शेतकऱ्यांच्या मदतीनं पिंजरा क्रेनच्या सहाय्यानं विहिरीत सोडण्यात आलाय. पिंजरा बिबट्याच्या तोंडासमोर नेला असता बिबट्यानं स्वतःहून पिंजऱ्यात प्रवेश केलाय. बिबट्याचा दरवाजा बंद करून बिबट्याला सुरक्षित विहिरीतून बाहेर काढण्यात यश आलंय. यावेळी सर्व वन विभागाचे अधिकारी आणि कसबे सुकेणे गावातील सामाजिक कार्यकर्ते शरद जबरी जाधव, पिंपळगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी या सर्व वे यावेळी उपस्थित होते. विहिरीमध्ये पडलेल्या बिबट्याला बघण्यासाठी बघ्यांची मोठी गर्दी तेथे जमा झाली होती. पकडलेल्या बिबट्याला लवकरच नैसर्गिक अधिवासात मुक्त केलं जाणार असल्याची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.